नमस्कार दोस्तों, मैं DB Patil जैसा दिखता हूं, लेकिन मैं DB Patil नहीं हूं.
अरे बापरे, व्हॉइस चेंज! अनेकांना ना हे नाव ऐकूनच थोडंसं टेन्शन येतं. ॲक्टिव्ह व्हॉइसमधून पॅसिव्ह व्हॉइसमध्ये वाक्य बदलणं म्हणजे काहीतरी मोठं काम वाटतं. पण खरं सांगू, अजिबात काळजी करू नका. आज आपण एक अशी सोपी पद्धत पाहणार आहोत ना की हे काम अगदी सहज होऊन जाईल. तर मग आज आपण काय काय बघणार आहोत, एक छोटासा रोडमॅप सांगतो. सगळ्यात आधी आपण व्हॉइस चेंजची एक सोपी ओळख करून घेऊ. मग काही सोपी सूत्र बघू. त्यानंतर चार सोप्या स्टेप्समध्ये हे कसं करायचं ते शिकू. भरपूर उदाहरणं सोडवू आणि हो, शेवटी काही महत्त्वाच्या टिप्स पक्क्या लक्षात ठेवू. तयार आहात मग? ओके, तर मग आता थेट कामाला लागूया. सगळ्यात आधी हे व्हॉइस चेंज म्हणजे नेमकं काय आहे तेच जरा सोपं करून समजून घेऊया. आता बघा, इंग्लिशमध्ये खूप सारे टेन्सेस आहेत, बरोबर? आपण त्या सगळ्यांच्या गर्दीत हरवणार नाही आहोत. आपलं लक्ष आज फक्त आणि फक्त एकाच गोष्टीवर असणार आहे आणि ती म्हणजे प्रेझेंट सिम्पल टेन्स. साध्या वर्तमान काळात वाक्याला ॲक्टिव्हमधून पॅसिव्ह कसं करायचं तेच आपल्याला आज शिकायचं आहे. आता बघा, कुठलंही गणित सोडवायचं असेल तर आपल्याला काय लागतं? सूत्र लागतं, बरोबर? अगदी तसंच व्हॉइस चेंजचं पण एक अगदी सोपं सूत्र आहे आणि एकदा हे सूत्र डोक्यात बसलं ना की समजा अर्धी लढाई आपण जिंकलोच. तर हे बघा, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये ना हिरो असतो सब्जेक्ट, म्हणजे जो काम करतो तो. सगळी ॲक्शन त्याच्याभोवती फिरते. पण पॅसिव्ह व्हॉइसमध्ये पिक्चरच बदलतो. इथला हिरो आहे ऑब्जेक्ट, म्हणजे ज्याच्यावर काम होतं तो येतो पुढे आणि सगळा फोकस त्याच्यावर शिफ्ट होतो. हाच तर खरा खेळ आहे. ऑब्जेक्ट वाक्याचा नवीन राजा बनतो आणि मग त्याच्याच हिशोबाने ॲम, is किंवा आर वापरलं जातं. बरं, सूत्र तर कळलं, पण आता प्रश्न हा आहे की ते वापरायचं कसं? काही गोंधळ नको व्हायला म्हणून आपण काय करूया, ही सगळी प्रोसेस चार सोप्या स्टेप्समध्ये तोडून पाहूया. मग बघा, चुकण्याची शक्यताच राहणार नाही. बघा, हे किती सोप्पं आहे. स्टेप नंबर 1, वाक्यातला ऑब्जेक्ट शोधा आणि त्याला उचलून सरळ वाक्याच्या सुरुवातीला ठेवा. स्टेप नंबर 2, आता जो नवीन सब्जेक्ट आला आहे त्याच्यानुसार ॲम, is किंवा आर पैकी योग्य शब्द निवडा. स्टेप नंबर 3, जे क्रियापद आहे ना त्याचं तिसरं रूप म्हणजे V3 वापरायचं. आणि शेवटची चौथी स्टेप, बाय हा शब्द लावून मूळ सब्जेक्टला वाक्याच्या शेवटी जोडून टाका. झालं आपलं काम. चला, थिअरी खूप झाली, आता जरा प्रॅक्टिकल होऊन जाऊया. काही उदाहरणं सोडवली की नाही की हे सगळं डोक्यात एकदम पक्कं बसेल. चला तर मग बघूया. आपलं पहिलं वाक्य आहे, Ram plays football. आता इथे बघा, काम कोण करतोय? राम. म्हणजे राम झाला सब्जेक्ट. तो काय करतोय? खेळतोय. म्हणजे प्लेज झालं वर्ब आणि काय खेळतोय? फुटबॉल. तर फुटबॉल झालं ऑब्जेक्ट. अगदी सरळ आहे की नाही?
आता बघा खरी मजा. आपण आपल्या त्या चार स्टेप्स वापरूया. स्टेप 1, ऑब्जेक्ट म्हणजे फुटबॉल आलं पुढे. स्टेप 2, फुटबॉल हे एक वचन आहे, म्हणजे एकच आहे, म्हणून आपण वापरलं is. Step 3, प्लेचं तिसरं रूप V3 झालं प्लेड. आणि स्टेप 4, शेवटी आपण जोडलं बाय राम. बघा आपलं वाक्य कसं तयार झालं, Football is played by Ram. है की नाही सोपा? आता इथे ना एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जी डोक्यात फिट बसवायची आहे. ॲम, is की आर वापरायचं हे कोण ठरवतं? तर हे ठरवतो पॅसिव्ह वाक्याचा नवीन राजा, म्हणजे आपलं नवीन सब्जेक्ट. मूळ वाक्यात काय होतं ते आता पूर्णपणे विसरून जायचं. आणि नियम तर अगदीच सोपा आहे. जर नवीन सब्जेक्ट I असेल तर त्याचा पक्का मित्र आहे ॲम. जर तो ही, शी, इट किंवा कोणतीही एकच वस्तू म्हणजे सिंग्युलर असेल तर वापरायचं इज. आणि जर we, दे किंवा एकापेक्षा जास्त गोष्टी असतील म्हणजे प्लुरल, तर मग वापरायचं आर. बस, इतकंच आहे. चला, अजून एक उदाहरण बघूया, म्हणजे नियम अजून पक्का होईल. यावेळी आपण एक असं वाक्य घेऊया जिथे सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट दोन्ही अनेक वचनी आहेत. वाक्य आहे, Students read books. आता इथे बघा, वाक्याचा नवीन राजा कोण बनलाय? बुक्स, म्हणजे एकापेक्षा जास्त पुस्तकं, अनेक वचन आहे. मग आपण काय वापरणार? अगदी बरोबर, आर. आता रीड या शब्दाचं V3 फॉर्मचं स्पेलिंग तेच राहतं, पण त्याचा उच्चार बदलून होतो रेड. आणि शेवटी आपण बाय स्टुडंट्स जोडलं. झालं आपलं वाक्य तयार, Books are read by students. म्हणतात ना, प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट. चला, अजून एक उदाहरण बघूया. यावेळी सब्जेक्ट म्हणून एक सर्वनाम म्हणजे प्रोनाऊन घेऊया. वाक्य आहे, He sings a song. मग आता याचं पॅसिव्ह कसं होईल? चला बघूया. अ सॉन्ग आलं पुढे, ते एकवचनी आहे म्हणून वापरलं इज. सिंगचं तिसरं रूप झालं संग. आणि इथे एक छोटासा पण महत्वाचा बदल आहे, हीचं रूपांतर होतं बाय हिम. तर आपलं फायनल वाक्य तयार झालं, A song is sung by him. वाह, क्या बात आहे! आपण बऱ्यापैकी अंतर पार केलंय. आत्तापर्यंत जे काही शिकलोय ना, त्याचे सगळ्यात महत्वाचे मुद्दे एकदा पटकन आठवून घेऊया, म्हणजे ते डोक्यात कायमचे फिट होऊन जातील. तर मग काय काय गोष्टी पक्क्या लक्षात ठेवायच्या आहेत? नंबर 1, ॲक्टिव्ह वाक्यातल्या ऑब्जेक्टला पॅसिव्ह वाक्याचा हिरो बनवा. नंबर 2, त्या नवीन हिरोनुसारच ॲम, is किंवा आर वापरा. नंबर 3, क्रियापदाचं नेहमी नेहमी तिसरंच रूप म्हणजे V3 वापरायचं. आणि नंबर 4, जो मूळ सब्जेक्ट होता त्याला बाय सोबत वाक्याच्या शेवटी पाठवून द्या. बघा, आहे की नाही सगळं सोपं? तर मग आता सांगा, प्रेझेंट सिम्पल टेन्समधलं व्हॉइस चेंज करणं आता डाव्या हातचा खेळ वाटतोय की नाही? नक्कीच वाटत असणार. विचार करा, फक्त एका टेन्समध्ये एवढा सगळं शिकायला मिळालं तर पुढच्या टेन्समध्ये किती मजा येईल, नाही का? मग आता पुढच्या वेळी नवीन नियम शिकायला तयार राहा आणि हो, तोपर्यंत सराव मात्र करत राहा.